नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून नवरात्री निमित्ताने खास महिलांसाठी आरोग्य शिबिर व कॅन्सर जागृती अभियान राबवण्यात आलं. सण मातेचा सण भगिनींचा या संकल्पनेतून आमदार किसन कथोरे यांनी बदलापूरमध्ये मोफत चाचणीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात पुढील प्रमाणे मोफत चाचण्या केल्या गेल्या. उंची, वजन, B M I, B P, R B S, मधुमेह तसेच रक्तातील साखर, ई सी जी, डॉक्टरांचा मोफत सल्ला, तसेच कर्करोग जागरूकता चर्चा, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर, गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगासाठी पेप स्मेअर चाचण्या, स्तनाच्या कर्करोगासाठी मॅमोग्राम चाचण्यांचे आयोजन करण्यात आले होते. माझ्या माता भगिनींसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि माझ्या माता भगिनींना जी जी मदत लागेल ती आम्ही करण्यास नेहमीच अग्रेसर राहू, असंही माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसेच उपस्थित महिलांनी आमदार किसन कथोरे यांचे आभार देखील व्यक्त केले. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
ताई, काय सांगाल, आज माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या संकल्पनेतून आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं आहे. महिलांसाठी विशेष हे आरोग्य शिबिर असणार आहे. काय अधिक माहिती?
खरं तर आज तुम्ही बघता देशामध्ये कर्करोगाचे प्रमाण हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहे. तर ह्या कर्करोगाबद्दल महिलांनी जागरूक असावं आणि जागरूक राहावं ही संकल्पनाच मुळात साहेबांच्या मनात आली. त्याचं आम्हाला फार कौतुक वाटतं, कारण साहेब प्रत्येक वेळी महिलांच्या माध्यमातूनच त्या समाजामध्ये काम करत असतात. महिलांची अस-, मला तर असं वाटतं की खरोखर त्यांना महिलांची खूप आरोग्याची काळजी असते. मागच्या महिन्यामध्ये देखील त्यांनी महिलांसाठी तसं आरोग्याचं शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये देखील संपूर्ण शरीराची चाचणी, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी या सगळ्याचं आयोजन नियोजन त्या शिबिरामध्ये केलं होतं. त्याचप्रमाणे ह्या महिन्यामध्ये देखील त्यांनी कॅन्सर मुक्त शहर ही संकल्पना मनामध्ये ठेवून महिलांसाठी कर्करोगाचं एक शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराला मला वाटतं बदलापूर शहरातील आतापर्यंत जवळजवळ सत्तेचाळीस ते पन्नासच्या घरामध्ये आकडा गेलेला आहे. महिलांनी आपल्या ज्या टेस्ट आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. खरं तर ह्या टेस्ट तुम्ही जर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाल, म्हणजे फोर्टिस सारख्या ठिकाणी जाल, तर आणखी कुठल्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये जाल, मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाल, तर ह्या ज्या टेस्ट आहेत, पॅप्समिअरची टेस्ट आहे, मॅमोग्राफी आहे, तर ह्यांचे जे शुल्क आहेत ते प्रचंड प्रमाणात आहे आणि ते गरीब घरातल्या महिलांना परवडत नाही. पण ह्या ठिकाणी त्यांनी आज इतकं छान आयोजन करून महिलांसारखी, महिलांसाठी मोफत सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी निश्चितच साहेबांचे मनापासून आभार मानते आणि ज्यांनी हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे त्यांचं देखील मनापासून मी कौतुक करते. धन्यवाद.
आज हे आमच्या इथे जे शिबिर लावलंय, आरोग्य शिबिर, ते आप्पांनी म्हणजे आमचे लाडके आमदार किसनजी कथोरे यांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानते. कारण का असं महिलांकडे खास करून लक्ष देणं, का महिलांना आज कशाची गरज आहे? हेल्थची गरज आहे. महिला सुरक्षित तर तिचं कुटुंब सुरक्षित. पण महिला ज्या असतात स्वतःकडे लक्षच देत नाहीत आणि या दृष्टीने आप्पांनी विचार करून एक फ्री हेल्थ चेकअप ठेवलं. आता जर तुम्ही कॅन्सरचा हा चेकअप करायला गेलात तर त्याची तीन ते चार हजार हे आहे, त्याची फी आहे. त्या गरीब महिला या भरू नाही शकत, त्यामुळे ते मागचा पुढचा विचार करतात, नाही ठीक आहे आज करू उद्या करू. आणि त्याच्यानंतर हा जो महिलांचा कॅन्सरचा प्रकार आहे तो वाढतो आणि त्याच्यानंतर त्यांना कॅन्सरचा उपचार करायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यानंतर त्यांना त्यांची दशा म्हणजे बघण्या न बघण्यासारखीच असते. म्हणून आप्पांनी, आमच्या आमदारांनी हा सगळा विचार करून हा जो हेल्थ चेकअपचा प्रोग्राम ठेवलाय त्याबद्दल सगळ्या महिलांकडून मी आप्पांचे, आमच्या आमदारांचे, किसनजी कथोरेंचे मनपूर्वक आभार मानते. तसंच अशा प्रकारे त्यांनी परत असे हेल्थ चेकअप चालू ठेवावे आणि महिलांना कुठेतरी सुरक्षित वाटलं पाहिजे असं त्या की हा आज आमच्याकडे असे आमदार आहेत तर आमच्या महिला त्यांच्यामुळे सुरक्षित आहेत आणि म्हणून असे आमदार आम्हाला कायम म्हणजे कायम मिळावे आणि आमचे आमदार सतत आमच्या पाठीशी उभे राहावे अशी
आयोजन करण्यात आलंय. विशेषतः कर्करोग जागरूकता अभियान पार पडत आहे, काय अधिक माहिती देता?
सध्या महिलांच्या मध्ये कर्करोगाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या भगिनी डायरेक्ट हॉस्पिटलला जाऊन कधीच चेकअप करत नाही. ज्या वेळेला लक्षात येतंय, दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला जातो कर्करोग, त्या टायमाला धावपळ होते त्या कुटुंबाची आणि फार मोठ्या प्रमाणात त्या अडचणीला सामोरं जावं लागतंय. यासाठी प्रथम चौकशी व्हावी, तपासणी व्हावी. अपोलो हॉस्पिटलच्या सौजन्याने आपण महिलांचा चेकअप सुरू केलेला आहे. आज या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद महिलांनी दिला आणि त्यांनी तपासण्या करून घेतल्या. निश्चितपणे अशाच प्रकारची मोहीम संपूर्ण मतदारसंघात आम्ही सुरू केलेली आहे. महिलांना कर्करोग होऊ नये याच्यावर निर्बंध यावेत यासाठी काही दुसऱ्याही आपण सुविधा आपण करण्याचा प्रयत्न करतो. डोस देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो, मोफत डोस देणार आहोत आणि महिलांसाठी एक सुरक्षिततेचा उपाय म्हणून कर्करोगापासून निश्चितपणे निदान झालं तर त्याला सहकार्य करण्याची भूमिका या शिबिराच्या माध्यमातून घेईल.
नमस्कार, माझं नाव जान्हवी भावनानी आहे. माझं नाव जान्हवी भावनानी आहे. मी रितुवडला राहते. आमचे वॉर्ड नंबर बावीसचे नगरसेवक अण्णा कुलकर्णी, प्रणिता कुलकर्णी हे आहेत. आज किशन कथोरे साहेबांनी जे आयोजित केलेलं आहे आरोग्य शिबिर, कॅन्सर जागरूकता अभियान, हे आम्हा सर्वां लेडीजसाठी खूपच अ, लाभदायी आहे. कारण हे टेस्ट ॲक्च्युली आपल्या बदलापूरला होत नाही आणि याचे टेस्ट करायला आम्हाला मुंबई किंवा त्याच्या पुढे जावं लागतं. मुंबईला गेलं, जाणं येणं हे आम्हाला खूप म्हणजे एवढं इझी नाही आहे. इथून लोकल ट्रेनने जा किंवा प्रायव्हेट कार करून जा तरी आम्हाला ट्रॅफिक येते, खूप म्हणजे आमचे हाल होतात एका प्रकारे. त्याच्यानंतर याचा जो बजेट आहे तोही खूप जास्त महाग आहे. ही टेस्ट सगळ्यांना परवडणारी नाही आहे. प्रत्येक महिला, इच्छा सगळ्यांची असते की आपल्या आपण निरोगी राहावं, पण हे टेस्ट करायला ना मुबलक जेवढी अ, असायला पाहिजे आपल्याकडे अमाऊंट, तेवढी सहा ते सात हजाराची मिनिमम याची प्राइस आहे टेस्टची. ती पूर्ण टोटल फ्री केली आमदार साहेबांनी आमच्यासाठी. आणि याला एक्झिक्यूट करण्यासाठी जे आहेत आमचे अ, प्रशांत सावंत सरांनी केलंय, अ, कृष्णा शिंदे, सागर सावंत आहेत आणि दीपक कथोरे आणि अण्णा कुलकर्णी. ही संकल्पना आमदार साहेबांची असली तरी ग्राउंड लेवलला चांगल्या पद्धतीने त्याला एक्झिक्यूट करून सगळ्यांपर्यंत जे लोकल लेडीज आहेत किंवा जे घरोघरी लेडीज आहेत त्यांच्यापर्यंत जाणं, त्यांना सगळी माहिती देणं, इथपर्यंत आणणं, हे विजनरी जरी असले आमचे अ, कथोरे साहेब, पण तरी यांचे जे आमचे हे सर्व कार्यकर्ते आहेत ते खूप मनापासून हे प्रयत्न करताय आणि त्याला खूप चांगल्या प्रकारे सगळ्या महिलांनी सुद्धा प्रसि-, प्रतिसाद दिलाय.
चर्चा करा तुम्ही दादा, चर्चा करा.
बघा तुम्ही मागे पाहू शकतात, सगळ्यांनी सकाळपासून आलेल्या लेडीज आहेत, सगळ्यांनी, अ, जे जे चेकअप डॉक्टरांनी सांगितले ते व्यवस्थितपणे त्यांनी करून घेतले आणि खूपच सुंदररित्या सगळा कार्यक्रम पार पडतोय. आम्हा सर्व नॉर्मल लेडीज आणि कार्यकर्त्यांकडनं की कथोरे साहेबांच्या खूप खूप आभार आहे. Thank you so much.
माझं नाव सुलोचना सुरेश नारायण आहे. मी आपटेवाडीला राहते. किशन कथोरेने जे तुम्ही इथं प्रोग्राम ठेवला आहे ते आम्हाला खूप आनंद झाला, कारण आमचे हाडे दुखतात, बी पीचा त्रास होतो, थायरॉईडचा त्रास होतो, कॅल्शियम कमी, त्यासाठी आम्ही इथं आलो तर आम्हाला सगळं माहीत पडलं. ते आम्हाला काय गोळ्या देतील, आम्हाला खूप फायदेशीर आहे. खूप चांगलं केलं त्या लोकांनी. म्हणजे बायकांना पण आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला की सपोर्ट आहे आम्हाला सगळ्यांचा.
सपोर्ट आहे आम्हाला.
एवढं मी
आणि त्यांच्या नंतर संघ आम्हाला संतोष मा मांजरेकर ना, ते पण आमच्या संघ आहेत, संतोष मांजरेकर.
एवढं बोलून मी नमस्कार.
त्यांनी पण आम्हाला भरपूर सपोर्ट करतात. कुठं नाही तिथं येतात, हे करतात, आम्हाला कुठं नाही तिथं बोलवतात, लय सपोर्ट करतात संतोष मांजरेकर.
आम्ही जिथं बोलव तिथं आम्ही जातो.
ठीक, बोला.
आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार श्री कथोरे साहेब यांनी आज नवरात्राचे औचित्य साधून आम्हा महिलांसाठी इतके मोठे शिबिर आयोजित केले आहे आणि ते अशीच अनेक शिबिरे आयोजित करीत असतात. तर दुर्गेचरणी माझी हीच प्रार्थना आहे की त्यांच्याकडून ही सतत सेवा घडत राहो.